केले का? तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या पेडगाव मैदानामध्ये आलेलो आहे. तर आपण देखील मागे बघू शकता, आपल्या मागे भारतचा टेम्पो लागलेला आहे. नक्कीच भारत आला असेल आणि भारतने जी कारकिर्दी केलेली आहे सर्व या बॅनरमध्ये दिसत असेल. अपडेट आपण घेणारच. नक्कीच भारत या आजच्या मैदानाला येणार. आणि पेडगावचं मैदान म्हटलं तर एक या ठिकाणातलं आता बैलगाडी क्षेत्रातली पंढरीच बोलता येईल. तर चला अजून पाहूया कोणते कोणते बैल आलेत. आता तर भारत आलाय आणि थोड्याच वेळात रैना बाजी देखील याच यात येणार आहेत. तर आपण जाऊ पुढच्या बैलांकडे. ओके, बघू शकता आपला सर्वांचा कालीज या ठिकाणी बकासूर 6300 CC मैदानात उतरलेला आहे या ठिकाणी. आणि एक नवीन चेंजेस दिसतोय आपल्याला, कारण का गाडीच्या इथे ना आता मोहिल दादा आणि बकासूरचा फोटो लावण्यात आलेला आहे, बरोबर का नाही? आणि बघू शकता या ठिकाणी बकासूर तुमचा सर्वांचा कालीज. आणि आज मैदानात ओढ असेल त्या गाडीची, बकासूर आणि लखन, कारण का खूप दिवसा अगोदरच ही गाडी डिसाईड केलेली आहे का बाबा ही गाडी पळणार. आणि मला देखील वाटतं का आजच्या मैदानात आपला आनंदी एक नंबर करून घरी जाणार. धन्यवाद दादा. बघू शकता तुमचा आमचा सर्वांचा कालीज कॉकटेल सुंदर मैदानात दाखल झालेला आहे. खूप छान असा मस्त देखना बैल, एकदम आगला वेगळा बैल बोलता येईल, कारण का याच्यासारखा मैदानात बैल पण नसेल, चांगला देखना बैल आहे. तर चला आता आपण पुढच्या बैलांकडे जाऊ. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय करायला काय लावलाय?
काय जरा हे ताण काढायचं चालू आहे.
म्हणजे इल्लत कमी जास्त करता का?
नाही, जरा बैल मोठा असल्यामुळं थोडं टांग वाढवावं लागलं.
तरी पण किती आता इल्लतीचा टांगा लागतो आपल्या बैलांना?
तो आता 11 इताचा आहे.
पहिले बारीक होता काय?
पहिला बारीक होता, ते बैल मोठा आहे ना.
हा काय, कोणते कोणते बैल आणले तुम्ही?
ही चिखलीची बैल आहे ती.
महाराज आणि विराट काय?
ही यांची बैल आहे, ही आपली इकडे आहे ती.
आपले आहेत काय? ही दोन सफेद काय? चालेल का? मग हे दोन्ही बैलगाडी मालक ना एकामेकाला मदत करून करतात या ह्याच्यामध्ये.
ती अडचण.
चालेल का? तुम्हाला शुभेच्छा मैदानाची दादा. बघू शकता तुमचा आमचा सर्वांचा कालीच पिस्टन 2211. ज्या प्रकारे या नंदीने नाव केलं ना, कमी कालामध्ये नाव गाजवणारा हा पिस्टन 2211. आणि खूप नंदी पलतो हा का, प्रत्येक मैदानामध्ये कुठे ना कुठे फायनलचा गुलालाचा मानकरी होतोच. असा आपला ओमकार शेठ यांचा पिस्टन 2211. मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता या ठिकाणी सिकंदर 8181 सचिन शेठ वाई पैलवान आणि सर्व आज रायफल देखील गटपास झालेला आहे या मैदानामध्ये. रायफल आणि घरणिकीचा राजा पालाला आताच मागे 2 मिनटं अगोदर गाडी गटपास झालेली आहे. आपण त्यांचे पोरं लगेच ओळखू शकतो या ठिकाणी. टी शर्टीवर ना रायफल 8181, सिकंदर 8181. आणि आपल्याकडे मुंबईमध्ये त्यांचं नियोजन असतो डोंबिवली भागामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
आताच रायफल गटपास झाला, काय बोला?
काय नाही, काय नाही, आम्ही पण हे आलो, आताच आलो या आणि आलो की तसं की हे गेला बैल गेला.
आणि नक्कीच ना. आम्ही देखील तिथं आलो ना तर पैलवान तिकडे आलते, थोडं घाईघाईमध्येच होते, सर्वांना टी शर्ट वगैरे देत होते ना, थोडा लेट निघाले का?
हा हा हा. कोण करणं ना?
हम्म.
हो, जरा हे झालं, जरा उशीर.
चालेल चला. आता सिकंदरचा गट किती?
काय माहित नाही, माहित नाही.
चालेल घ्या, धन्यवाद. पाहू शकता आपल्या समोर एक चटणी भाकरीचा हिंदकेसरी हिंदकेसरी राजा. तर आज लोकांना आज अपेक्षा होती का तीच एक हिंदकेसरी गाडी दिसणार, पण नाही. आज रायफल आणि राजा कुठेतरी दिसला. आजच्या मैदानामध्ये खूप चांगली अशी सुरुवात झालेली आहे. घरणिकीचा राजा या ठिकाणी गटपास झाला आहे आणि त्यांची टीम देखील खूप सारी या ठिकाणी. राजा मस्तपैकी आपले शांत बसलेले आहेत आणि टीम बघा की खूप मोठी आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मुंबईमधला टॉप गिअर छोटा मथुर, साहिल म्हात्रे कुटारी पनवेल यांचा छोटा मथुर आज पेडगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघा मथुर एकदम मस्तपैकी आपले एक दाव्याला बांधून आज मैदानाची पारख करतोय आणि बघ असा आवाज देतोय. आज नक्कीच कोण पायरा असणार काय माहीत नाही अजून, का इथे जवळपास कोण नाही आहेत, तरी पण बघा छोटा मथुर. मथुर बघू शकता मित्रांनो, महबूब 8001 ग्रुपची मुलं आणि त्यांचे मालिक देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय कितव्या गटामध्ये काय?
आज किती 29 गटामध्ये 7 नंबर तासा.
आणि ही जी लॉटची सिस्टीम आहे तुम्हाला कशी वाटली?
मस्त आहे. अजून मैदान पण लवकर चालू झालंय. आज 7:45 वाजले तरी 2 फेरे पळून झाले.
नक्कीच ना, एक चर्चा असणार का पहिरा कोण असणार?
पहिरा आता आपला मुंबईचाच बैल आहे, पालेगावचा बादल.
हा का, मग ही पहिल्यापासून गाडी ठरवून होती?
गाडी ठरून होती ती. ही गाडी आमची ऍक्च्युली मुंबई महाराष्ट्र केसरीला पळणार होती, पण मैदान कॅन्सल झाला, तर आम्ही ठरवलं की आपण ही पेडगाव मैदानात पळू.
नक्की दादा, आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर
नमस्कार.
काय आपल्या नंदीचं नाव काय?
हे सातेवाडीकरांचा पिवळं वादळ फुल्या.
हा काय पिवला, जसं तुम्ही नाव ठेवलं तसंच पिवला करून आणलं आज.
हो हो, त्याचं ती निशाणीच आहे, त्याच नावानं तो जास्त फेमस आहे.
आणि ना आज चर्चा असणार ना एक मोठ्या पैऱ्याची चर्चा मला कुठेतरी वाटते हा.
हो हो, आहे असती जर मैदानात तो मोठ्या पायऱ्यातच असतो.
नाही आज आशा आहे आम्हाला आबा.
हाय हाय असतीच, ह्या मैदानात तो राहतोच. त्याचं होम ग्राउंड आहे.
नक्कीच ना. होम ग्राउंड आहे काय?
हा.
पण कुठेतरी ना आता आपला बैल खूप वय वर्ष झालेलं वाटतं ना?
नाही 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 नाही, आता तो सहा दाती आहे तो.
काय बोलता, पण एवढा म्हणजे वलू टाईप आहे का?
हा हा, हो, तो दुसरा असतानाच तो शरीरानंही मोठा होता, हाडानंच तो असताना मोठा आहे.
पहिल्यापासून तसा होता काय?
हा, असाच आहे.
चालेल घ्या.
हा.
शकता या ठिकाणी जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आज या ठिकाणी खूप फरकाने गटपात झाला आहे. जीवन ड्रायव्हर व गावड मामा उरणबोरी यांचा हा सुंदर एका मैदानामध्ये खूप मस्तपैकी आज गटपात झालेला आहे. पेडगाव मैदानात पुढच्या वाटचालीसाठी त्याला आमच्याकडनं शुभेच्छा असतील आणि ड्रायव्हरांना सुद्धा शुभेच्छा असतील. तर हां
साताऱ्याचा आहे तो. हा बांगड्या
इथला आहे आणि तो सुद्धा वडकीचा आहे.
तुमची ओळख?
सचिन गायकवाड.
हा काय, कितव्या गटामध्ये काय?
12व्या गटात आहे. तर फाटी त्यांना माहिती आहे, त्यांनी पावती फाडली
हा काय, पावती नंबर किती आहे आपला?
आणि किती त्यांनी फाडली, मग त्यांच्या संग पळायला आलो आपण.
आणि कधी निघालेत काय?
रात्री तरी 1 वाजता निघालेलो.
हा काय, थोड्या लांबशी झालेत मग.
हा. हा, लांबून वडकीतनं आलेत. हा, वडकी पडसंग.
हो, पुणे भागातून.
हा.
चालेल क्या.
ठीक.
नमस्कार.
नंदीची ओळख द्या ना.
झरीकरांचा पाखऱ्या.
मला ना कुठेतरी वाटतो ना हा पाखऱ्या मुंबईला उतरतो.
हा, उतरतो.
कुणाकडे उतरतो काय?
संदीप बायमाळे, बोपळ.
हा काय, चांगल्या दावणीला उतरतो आणि पलतो देखील तेवढ्याच गतीने. त्यावेळेस मागच्या वेळेस अर्जुन आणि पाखऱ्या पळवलेला.
हा, अर्जुन आणि पाखऱ्या.
नक्कीच ना. आज काय नियोजन आहे?
आज जीवन ड्रायव्हर सुंदरपूर आहे, गट पास केला.
गटपास झाले काय?
हा.
चला मग चांगली सुरुवात चांगली झालेली आहे.
हा.
चालेल का, धन्यवाद हा दादा.
हा, चालेल.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
मी नेरा पनवेल, रोशन पाटील.
हा ना नंदी बघितला बघितला ना एक मोठ्या लक्षाची आठवण येते हो.
हा मोठा लक्ष आमच्या दावणीलाच असायचा मुंबईला. किरण राऊतचा बैल पण दावणीला नेऱ्यालाच असायचा.
नक्कीच ना, कुठेतरी ना त्याची छबी दिसते हो यात.
हा सेम मोठ्या लक्षात आहे.
आज काय मैदानाला कोणत्या गटाला काय?
आज 24 वर फलाचा आहे वाटतं.
आणि आम्ही बघतो ना आज आपल्या मुंबईमधली खूप सारी बैल आली तर मैदानाला.
हो, 50% मुंबईचीच बैल दिसतात.
आणि ज्याला ज्याला विचारलं ना मुंबईचा बैल पहिरा आहे. <laughs>
कसं आहे, मुंबई नवीन नवीन ताजा तर बैल फ्रेश होऊन वरती आलेले आहेत, त्याच्यामुळे जो तो मुंबईचा मुंबईचा बैलच राहतो.
चालेल का दादा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लागेल लागेल. कोणता बैल आहे तुमचा हा?
हा, विलन.
कुठला?
विलन विलन लोणंद.
लोलांचा काय?
हा.
तुमची ओळख द्या ना.
बापू माने.
हा काय, आज काय किती वेळा गटात आहे काय?
हा. आम्ही तिसाव्यात 6 नंबर तासावरती आहे आणि एक 98ला 5 नंबर तासावरती आहे.
हा हा, म्हणजे दोन कोंड आहेत का तुमचे?
दोन पावते आहेत आमच्या. हा.
मग आज तर खूप बैल तयारीतच दिसतोय हो तुमचा,
हा, बैल तयारी आहे. एकदम रोजच्यापेक्षा आज जोशमध्ये आहे.
जास्त तेजीमध्ये.
तेजीमध्ये.
नक्की तुम्ही आज ना गटामध्ये ना तुमचा मस्त नियोजन. आता कसं आहे हा मैदानाचं नियोजन, कसं बोलाल तुम्ही?
मैदान एक नंबर मैदान आहे आज. मैदानाचं काय म्हणजे नाव आहे महाराष्ट्रात मैदानाचं या, त्यामुळे मैदानाचं काही नाही. आणि बैल बी आपल्याला चांगला आहे आज. मुंबईचा बैल आहे.
कोणता आहे हो?
त्या बैलाचं आता नाव मला बी नाही सांगता येणार, पण मुंबईचा पैरा आहे मग.
चालेल घ्या.
Okay, thank you.
नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. हा, पाली खंडोबाची.
हा काय,
हां, शिवा.
दोन्ही तुमचं कोण आहेत काय?
शिवा एक पळाय गेला आता पाचव्यात.
हा काय, आता गट चालू पण झाले.
हो.
कसं नियोजन आहे मैदानाचा?
हं?
मैदानाचं नियोजन?
नियोजन चांगलं आहे की.
हा आता कारण काय एवढ्या लवकर कधी मला तर नाही वाटत कोणत्या मैदान एवढ्या लवकर पळायला सुरुवात झाली असेल.
हो. 7:30लाच चालू झालं की. 7:30लाच गट पळून आला की.
नक्कीच ना, असे मैदान होत राहिले ना तर कुठेतरी फायनल उजेडात होण्याची हे होते.
शक्यता आहे.
चालेल का? ही सिस्टीम कशी वाटली पण एक दिवस अगोदर?
चांगली आहे.
चालेल चालेल, मग बैलगाडी मालकाच्या सेवेसाठी.
ऑनलाईनच सगळं नोंद आहे. हं.
चालेल तर.
साताऱ्याचा आहे तो.
हां,
हा बांबड्या वडकीतला आहे आणि तो सुद्धा वडकीतला आहे.
तुमची ओळख?
सचिन गायकर.
हा काय, कितव्या गटामध्ये काय?
12व्या गटात आहे. तर फाटी त्यांना माहिती आहे, त्यांनी पावती फाडलेली आहे.
हा काय, पावती नंबर किती आहे आपला?
आणि किती त्यांनी फाडली, मग त्यांच्या संग पळायला आलो आपण.
आणि कधी निघालेत काय?
रात्री तरी 1 वाजता निघालेलो.
हा काय, थोड्या लांबशी झालेत नाही?
हा. हा, लांबून वडकीतनं आलेत. हा, वडकी परिसर.
हो, पुणे भागातून.
हा.
चालेल क्या.
ठीक.
तर तुमची ओळख द्या ना.
बरं. मावळमधून निखिल सावंत.
कोणता बैल आहे, काय नाव आहे?
काली.
आणि?
माऊली.
आणि तो?
नागे आणि तुफान.
कोणत्या ग्रुपची बैल आहे ती?
ते ओम चैतन्य कानिफनाथ महाराज.
हा का, मावळमधली बैल म्हणजे सेकंड काट्यावर पळणारी बैल आज इकडे मैदानाला आहेत, काय बोलाल?
सेकंद काट्यावर नाही पळू, जास्त करून मैदानात पळतात.
चालेल.